दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेंद्र कुमार रंगराव शेटे, राधानगरी तालुका वैद्यकीय अधिकारी, पंचायत समिती राधानगरी.
करवीर तालुक्यातील उचगाव येथील माळीवाडा हायवे पुलाची लांबी, रुंदी व उंची वाढवण्यासाठी गेली 6 महिने शिवसेना व काँग्रेस यांच्या वतीने वेळोवेळी आंदोलने करून निवेदने देऊन एक वेळ हायवेचे कामही बंद पाडले. विविध प्रसारमाध्यमांनीही यावरती बातम्या दिल्या, तरीसुद्धा या कामाबाबत कोणतीही कार्यवाही झाली नाही व या कामासाठी कोणतीही मंजुरी मिळाली नाही. या भागातील खासदारांनीही याकडे साफ दुर्लक्ष केले. याचा निषेध करण्यासाठी व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी खासदार गेले कुणीकडे या आशयाचे फलक माळेवाडा पुलाजवळ शिवसेना व काँग्रेस यांच्या वतीने आज लावण्यात आले. यावेळी शिवसेनेचे करवीर तालुका प्रमुख राजू यादव, उचगावचे लोकनियुक्त सरपंच मधुकर चव्हाण, दिनकर पोवार, दीपक पाटील, दीपक रेडेकर, महेश जाधव, युवासेनेचे तालुका प्रमुख योगेश लोहार, विक्रम चौगले, विराग करी, बाबुराव पाटील, दीपक पोपटाणी, सुनील पारपाणी, राहुल मोळे, तुषार पाटील, गुरु माने, संदीप पाटील, श्रीधर कदम, संतोष चौगले, शरद माळी, विनायक हावळ, अजित चव्हाण, अजित पाटील, विनोद खोत, दशरथ चौगले, केरबा माने, सोमनाथ तोडकर, अरविंद शिंदे, भागातील शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
शिवसेना काँग्रेस उचगावमधील हा माळीवाडा ब्रिज, हा ब्रिज मोठा व्हावा याबाबत आम्ही वेळोवेळी आंदोलनं केली. एक वेळ हायवे प्रशासनाला निवेदन दिलं, एक वेळ ते हायवेवरती निदर्शनं केली आणि सरपंचाने आम्ही मिळून हायवेचं कामसुद्धा बंद पाडलं, तरीही हायवे प्रशासनाला जाग आलेली नाही. आणि ह्या भागचं हे केंद्रातला विषय असल्यामुळे ह्या भागचे लोकप्रतिनिधी खासदार यांनी ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं. याचा निषेध म्हणून गेले खासदार कुणीकडं म्हणून आम्ही हा फलक लावलेला आणि वेळोवेळी केलेले आंदोलन आणि या पुलाची काय गरज आहे या फलकाद्वारे मांडलेला आहे. आता तरी लोकप्रतिनिधी आणि हायवे प्रशासन जागं होतंय का बघण्यासाठी आम्ही हा फलक, निषेधाचा फलक लावलेला आहे लोकप्रतिनिधींच्या आणि हायवे प्रशासनाच्या.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.